नमस्कार मित्रांनो, तुम्हाला देवनागरी शिकायची आहे का आणि तीही मराठीमध्ये? चला तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे यूट्यूबच्या माध्यमातून देवनागरी स्क्रिप्ट आणि तेही एक एक लेटर. तुम्ही घरी बसल्या यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ पाहून तुम्ही एक एक लेटर बघून घरी प्रॅक्टिस करू शकता. डेलीच्या प्रॅक्टिसने तुमच्या कॅलिग्राफीमध्ये सुद्धा चांगल्यापैकी इम्प्रूव्हमेंट होऊ शकतो. कॅलिग्राफी करण्यासाठी, मराठी कॅलिग्राफीसाठी कोणता पेन हवा आहे, कोणती इंक हवी, कोणती नोटबुक हवी आहे, हे सर्व काही मी तुम्हाला तिथे एक्सप्लेन करणार आहे. त्यासाठी दररोज तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती आपला व्हिडिओ अपलोड झालेला पाहायचा आहे आणि डेली त्याची प्रॅक्टिस करायची आहे. या माध्यमातून तुम्हाला चांगल्यापैकी घरी बसल्या तुम्ही छानपैकी कॅलिग्राफी शिकू शकता आणि वेगवेगळे फॉन्टसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अ हे लेटर सुरू करणार आहोत. त्याआधी आपण मटेरियल कोणता यूज करणार आहोत त्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला देते. सगळ्यात पहिल्यांदा आहे नोटबुक. आता नोटबुक जी आहे ती शक्यतो क्लासमेट कंपनीचीच वापरायची आहे आणि त्यामध्येही तुम्ही जर 100 पेजेस यूज करत असाल तर ते बेस्ट आहे. त्यानंतर नीप, ह्या क्लासिक कंपनीच्या निप्स आहेत, त्याच्यामध्ये आपण जी 4 नंबर नीप आहे ती आपण यूज करणार आहोत. सेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साधारणपणे 6 ते 7 नीप असतात, त्याच्यामध्ये 4 नंबरची जी नीप आहे ती आपण यूज करणार आहोत. त्यानंतर आहे होल्डर. हे जे होल्डर आहे हे मी कॉमिक या कंपनीचे यूज करत आहे. तुम्हाला जे अवेलेबल होईल ते तुम्ही होल्डर यूज करू शकता. त्यानंतर इंक जी आहे ती शक्यतो पार्कर ह्या कंपनीचीच यूज करायची. याच्यामध्ये साधारण 2 कलर असतात, एक ब्ल्यू कलर आणि एक ब्लॅक कलर. दोन्हीपैकी कोणतीही एक कलर तुम्ही यूज करू शकता. आपल्याला अ हे अक्षर ह्या 2 लाईनमध्ये करायचं आहे. आता त्याच्या आधी आपल्याला काही कॉलम करून घेणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे जी स्केल आहे त्या स्केलच्या विड्थनुसार आपल्याला कॉलम करायचे आहेत. लेटर्समध्ये आपल्याला कन्सिस्टन्सी येण्यासाठी आपण हे कॉलम करत आहोत. जेव्हा आपण प्रॅक्टिस करतो तेव्हा शक्यतो प्रत्येक अक्षर हे 2 लाईनमध्ये करायचं आहे. त्याच्यासोबतच प्रत्येक अक्षराचं जर तुम्ही 1 पेज प्रॅक्टिस केली तर आपल्या अक्षरामध्ये खूप बदल आपल्याला पाहायला मिळतो. चला तर पाहूया आपण अ हे अक्षर कसं काढायचं. अ हे अक्षर काढताना सगळ्यात पहिल्यांदा एक हाफ सर्कल असतं.
त्यानंतर परत दुसरं एक हाफ सर्कल. हे दोन्हीही हाफ सर्कल जे आहे ते शक्यतो एकाच साईजचे असायला हवेत. त्यानंतर तिसरा जो स्ट्रोक्स आहे तो अर्धचंद्र. त्यानंतर आहे स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन. अ हे अक्षर काढण्यासाठी आपल्याला साधारणपणे 5 स्ट्रोक्सचा वापर करावा लागतो. जेव्हा आपण हे अक्षर काढतो तेव्हा आपण जो 45चा अँगल आहे तो प्रत्येक स्ट्रोक्ससाठी मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. आणि एक अक्षर जेव्हा आपण काढतो तेव्हा शक्यतो ते आधीच्या अक्षराला मॅच होईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. अशीच पूर्ण पेज भरून ह्या अक्षराची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अ हे अक्षर पूर्ण पेज भरून तुम्हाला प्रॅक्टिस करायची. ही प्रॅक्टिस करताना प्रत्येक अक्षर हे एकसारखं येईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. प्रॅक्टिस करताना जेवढी सावकाश करता येईल तेवढी सावकाश करण्याचा प्रयत्न करायचा, की जेणेकरून अक्षर जे आहे ते आपल्याला व्यवस्थित आणि एकसारखं आपण काढू शकतो. याच्यातूनही जर तुम्हाला काही अडचण असेल, काही लेटर्समध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुमचे प्रॉब्लेम्स नक्की दूर करण्याचा प्रयत्न करू. Thank you.